नमस्कार मित्र मित्र हो, आज तुम्हाला मी माझी आई या सदरातून रोज छोट्या छोट्या कविता मी आपल्या सेवेत रुजू करणार आहे. आज ऐकूया. सारं जग फिरून आलो, सारं जग फिरून आलो, पण आईसारखं प्रेम नाही. सारं जग फिरून आलो पण आईसारखं प्रेम नाही. दया क्षमा शांतीचा आईसारखा धाम नाही. सारं जग फिरून आलो पण आईसारखं प्रेम नाही. दया क्षमा शांतीचा आईसारखा धाम नाही. दया क्षमा शांतीचा आईसारखा धाम नाही. मित्र हो, तुम्ही सा सारं जग फिरून या, पण तुम्हाला आईच्या प्रेमाची आठवण होईलच. तुम्ही परदेश दौरे करता, तुम्ही खूप खूप फिरता, पण वाटतं ना तुम्हालाही आपल्या घरी परत यावं? होय. म्हणून मित्र हो, आईसारखं धाम नाही आहे, आईसारखं प्रेम नाही आहे. खरं तर आई हेच एक जग आहे, आनंदी जग आहे. तिच्याजवळ बसलं की प्रचंड आनंद होतो, मनाला प्रचंड समाधान मिळतं. आम्ही आमच्या चिंता, निराशा सहज फेकून देतो. इतकं भरभरून प्रेम आई आपल्यावर करत असते. आणि कुठल्या तीर्थस्थळी चारीधाम करण्यासाठी जाण्याची पण गरज नाही तसं पाहिलं तर. पण जे जात असेल तर त्यांना थांबवायचं नाही, कारण मला असं वाटतं चार धाम, दया, क्षमा, शांती आणि प्रेम, हे चार धाम आपल्या आईजवळच आहेत. खरं तीर्थस्थान जे कुठं आहे ते माऊलीच्या चरणात आहे. पण तरी आपण पर्यटनाच्या नावाखाली तीर्थयात्रा करतो, पर्यटन करतो, जरूर करा, माझं त्याविषयी काही म्हणणं नाही. पण आई नावाच्या जगाशी मात्र ओळख विसरू नका, तिची प्रतारणा करू नका, तिला वाईट वाटेल असं वागू नका, तिच्या भावना दुखवू नका.
अख्खं जग तुम्ही पालथं घातलं ना, पण आईची सर आल्याशिवाय राहत नाही. आईच हे असं चैतन्यमयी, उत्साही, प्रचंड प्रेमानं भरलेलं हे नंदनवनाचं एक जग आहे आई नावाचं. त्या जगाची कधीही तुम्हाला ओळख पडू देऊ नका. सदैव आई नावाचं जग डोळ्यासमोर ठेवा मित्र हो. खूप जीवनात प्रगती करा, खूप मोठे व्हा, पण आईला कधीही विसरू नका. एवढंच मी प्रवीण महाजन तुम्हा सर्वांना सांगतो. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटू एक छान आईची एक सुंदर अशी छोटी कविता घेऊन. धन्यवाद.